आम्ही दोघे कसे दिसतोय कमेंट करून सांगायला.
नाही नाही, रेडीमेड नाही.
ती स्वतः नेसते ना रेडीमेड सारखी, म्हणून तसं.
आणि लोकरे महाराजांनी जे आहे.
हो हो. साकुर्डे गावामध्ये वाघाची वस्ती.
आषाढीची वारी, दिंडी चालते पायी पायी.
रामकृष्ण ज्ञानोबा माझ्या तुकोबाराया.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, या श्रीशा कडू, आम्ही दोघे तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वांना सर्वप्रथम रामकृष्ण हरी. तर झालं आहे असं की जे आमच्याकडून वारी जी निघते ना, त्यांचं जे गंगापूजन असतं सार्वजनिक, ते आमच्या वाडीत आहे. आणि आमच्या वाडीतील म्हणजे अनुराजच्या घरी गंगापूजन ठेवलेलं आहे सार्वजनिक. तर तिथे चाललं आहे आणि त्या गंगापूजनाच्या म्हणजे पूजेचा मान आम्हा दोघांना मिळाला आहे आणि खूप आम्ही भाग्यवान मानतो त्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गंगापूजन आणि गंगापूजन कसं वगैरे करतात ते थोडक्यात किंवा पूर्णपणे असं या व्हिडिओमध्ये माहिती पडणार अशी आहे. तरी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही दोघे कसे दिसतोय कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
हात नाही पोरा मारत होती मला नको.
हा हा, आम्ही दोघी जणी आहो.
गंगोनी सकू. तर हा अनुराधचा घर आहे आणि बायका सगळ्या जेवणाच्या तयारीला लागल्यात. पर्णिशेट, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. मोबाईल पकडा असं.
नाही नाही, रेडीमेड नाही.
पोरगी काय आमची रेडीमेड आहे काय?
माझी पोरगी रेडीमेड आहे.
वेगळी वेगळी नाही.
ओरिजिनल पोरगी आहे आमची.
ओरिजिनल कोणी नव्ह, अगदी बाहुलीसारखी दिसायला बाहुली. त्याच्यामुळे म्हणलं रेडीमेड आणला का काय?
ती स्वतः नेसते ना रेडीमेड सारखी, म्हणून तसं.
खायला कमी आहे ती बरोबर.
काय आहे?
चांगला मुलगी.
एवढा एवढा खायचा.
हो मग? हे बघ ना, हे ना.
पप्पू पप्पू.
हा, तुम्ही एक वाढलो ड्रायव्हर म्हणून आणि लोकरे महाराजांना न्यायची आहे.
ड्रायव्हर आणतील ते. अरे हा उद्या जर ड्रायव्हर नाही 4:40 झाले.
हो हो.
ए, थांब ना जरा. गंगा गंगा कुठे?
देवाच्या पुढे दिवडा ठेवा दोघांनी. हे घ्या तांदूळ दोघांनी.
तांदूळ घ्या आता.
दोघांनी घ्या. देवाच्या पुढे दिवडा ठेवा.
पाया पडा.
पाया पडा.
संघ काय देवाला देऊ.
हा.
एखाद्या दोनामध्ये, दोनाचं तीनामध्ये आहे, तीन.
दोनाचं चार झाले, चाराचं सहा होऊ द्या.
सहा होऊ द्या.
हा, असा बोला.
बोलतो हे द्या. होती.
दोना पाट नाही चटई. हे उंच देव चटई दुसरी ही देव.
होय.
का पाट पाहिजे?
उजवा पाय टाकून.
द्या.
उजवा पाय टाकायचा, उजवा.
अरे थांबा थांबा.
हा, पोरांच्या पाया पडा, वडील आहे माणसांच्या.
आपण सांगणार केव्हा बुवा असे ना.
पहिले काकाच्या.
नवीनच बुवा आहेत ना.
अच्छा, बुवा पण नवीन आणि हा पण
जोडा पण नवीन.
बरोबर आला पण पाटणा.
वारकरी. पण तुम्ही त्या बाजूला बसा.
मी ह्या बाजूला.
हा.
डाव. पाठी काय पाहिजे तर तुम्हाला
सांगा आम्हाला. ओम पार्थाय प्रतिबोधितं नारायणं सोम व्यासेन ग्रंथिता पुराण मध्यमहाभारता अद्वैत शिवासिनिभ्यो नमो नमः. जयंत गांधारी निरुत्पा वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरु शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं वंदे विष्णु भगवानं. आणि मूर्ती आणि धुवा जरा.
नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः केशराय नमः ओम नमो हरये नमः ओम कृष्णाय नमः हरये नमः हरये नमः. तांब्या पुढ्यात घ्या आणि फुलं घ्या. पहिली इथे बघा सुपारी ठेवलेली आहे, ती बघा तिथे सिंगल सुपारी त्या समजा कसा घेतात तो.
साकोर्डे गावामध्ये वाघाची वस्ती, श्रीशाची माझी पंढरपूरच्या पांडुरंगाने करून दिली दोस्ती.
वा वा. ठीक आहे.
उतरा खाली तुम्ही नाही.
हा.
आषाढीची वारी दिंडी चालते पायी पायी.
हा.
आषाढीची वारी दिंडी चालते पायी पायी.
शाबास. धन्यवाद.
स्वप्नील रावांचं नाव घेते गंगापूजन पूजेच्या दिवशी.
एक नंबर तुझा.
पळी घ्या, पळी.
एकच पाठात.
वाघाची भीती दाखवते आम्हाला.
बसले तरी चालेल लोकांनी.
भारी तुमच्या गावात तरी.
पळी घ्या, पळी. ती पळी.
तर मंडळी मस्त की आता गंगापूजन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो पुन्हा घरी. पुन्हा घरी आता हरिपाठ आहे आणि हरिपाठनंतर कीर्तन, कीर्तन झाल्यानंतर जेवण आहे. तर आता जातो पुन्हा चेंज करायला, आता धोतर वगैरे घालून पुन्हा येणार इकडे.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
रामकृष्ण हरी जय जय राम रामकृष्ण हरी. हरी जय जय राम रामकृष्ण हरी. हरी जय जय राम रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम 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 कृष्ण हरे.
हरी जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम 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 कृष्ण हरे.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
कोण पण नाही.
रूप पाहता लोचने
कुणाची नेसली? तिचा.
सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो.
तिचा.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचने सुख झाले
गुराढोरं बांधायची असतात, टाकायची असतात.
साजने, सुख
हरी
रामकृष्ण
सर्व काळ
गणना कोण करे.
विठोबा रखुमाई.
अहो, मिलिटरीमध्ये एवढा कानून असतो. जाता जाता एक दृष्टांत तो सुचला म्हणून सांगतो आणि सेवेला पूर्वनाम देतो. असंच हातवर असू द्या आणि दृष्टांत सांगू का नको ना, भजन करून नंतर सांगतो. ज्ञानोबा माझा तुकोबा माझा, ज्ञानोबा माझा तुकोबा माझा, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. आवाज येत नाही. हा, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. जाता जाता लाचा एक दृष्टांत सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो.
ए बंटी, जा जा जा, बस जा. बंटी ना, हा हा, दोन बाईक जा जा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.